नाशिकमधील एका कॅफेमध्ये भाजपच्या आमदार devyani farande यांनी अचानक छापा टाकत कारवाई केल्याची घटना घडली आहे. नाशिकमधील गंगापूर रोड येथे एका कॅफेमध्ये शंभर ते दोनशे रुपये भाडे घेऊन तरुण तरुणींना रूम दिल्या जातात आणि कॅफेच्या नावाने इथे मुला मुलींची अश्लील चाळे चालत असल्याची माहिती आमदार devyani farande यांना मिळाली होती. मिळालेल्या माहितीवरून devyani farande यांनी पोलिसांना सोबत घेऊन या कॅफेवर अचानक छापा टाकला. यावेळी या ठिकाणी काही तरुण तरुणी अश्लील चाळे करत असताना रंगेहात सापडले. या कारवाईवर प्रतिक्रिया देताना आमदार devyani farande म्हणाल्या, या परिसरामध्ये या कॅफेचे अशा प्रकारे भाड्याने रूम दिल्या जात असल्याची माहिती आम्हाला मिळाली आणि त्यामुळे आम्ही ही कारवाई केली. नाशिकची संस्कृती बिघडवण्याचं काम या ठिकाणी सुरू असल्याची संतप्त प्रतिक्रिया यावेळी devyani farande यांनी दिली. यासोबतच कोणाच्याही जीवनावर मी व्यक्तिगत जाणार नाही, मात्र ड्रग्ज बाबत अजिबात खपवून घेतलं जाणार नाही. कॅफेच्या आडून अशा ठिकाणचा गैरवापर होत असल्याची माहिती devyani farande यांनी यावेळी दिली. यासोबतच फरांदे बोलताना म्हणाल्या, तरुण वर्ग कॉलेजला न जाता कॅफेत जातात, त्यामुळे आपले मुलं खरंच कॉलेजला जातात का याची खात्री देखील पालकांनी करायला हवी, कारण यात मुलींची फसवणूक देखील होऊ शकते. त्यामुळेच ही कारवाई झाली आहे, अशी प्रतिक्रिया devyani farande यांनी दिली आहे.